येत्या नवीन शैक्षणिक वर्षापासून पहिलीला CBSE pattern लागू होणार आणि त्यामुळे शाळांचं वेळापत्रक काय असेल, शाळा कधी सुरू होणार याबाबत सर्वत्र संभ्रम होता. मात्र आता शिक्षण विभागाने या सर्व संभ्रमावरती पडदा टाकलेला आहे आणि अखेर उन्हाळी सुट्टी आणि शाळा पुन्हा सुरू होण्याचं वेळापत्रक आलं आहे. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात getallspecial हा चॅनल. सविस्तर वृत्त पाहूयात. शिक्षण संचालनालय, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक, महाराष्ट्र राज्य, पुणे यांचं दिनांक 29 एप्रिल 2025चं पत्र. प्रति विभागीय शिक्षण उपसंचालक सर्व विभाग, शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक जिल्हा परिषद सर्व, शिक्षण निरीक्षक उत्तर पश्चिम दक्षिण बृहन्मुंबई. विषय: राज्यातील प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळांची सन 2025ची उन्हाळी सुट्टी व शैक्षणिक वर्ष 25-26 सुरू करण्याबाबत संदर्भ देण्यात आलेला आहे. उपरोक्त संदर्भीय पत्रकान्वये शासनाने संपूर्ण राज्यातील राज्य मंडळाच्या प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळांच्या उन्हाळी सुट्टीच्या कालावधीमध्ये एकवाक्यता व सुसंगती आणण्यासाठी सूचना निर्गमित केलेल्या आहेत. या अनुषंगाने राज्यातील राज्य मंडळाच्या प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांची सन 2025ची उन्हाळी सुट्टी व शैक्षणिक वर्ष 25-26 सुरू करण्याबाबत खालीलप्रमाणे सूचना निर्गमित करण्यात येत आहे. राज्यातील राज्य मंडळाच्या सर्व शाळांमधील विद्यार्थ्यांना शुक्रवार दिनांक 2 मे 2025पासून सुट्टी जाहीर करण्यात येत आहे. राज्यातील इतर मंडळाच्या शाळा वेळापत्रकानुसार सुरू असल्यास अथवा अशा शाळांमध्ये महत्त्वाचे शैक्षणिक उपक्रम राबवण्यात येत असल्यास विद्यार्थ्यांना सुट्टी जाहीर करण्याबाबत शाळा प्रशासनाने त्यांच्या स्तरावर उचित निर्णय घ्यावा. पुढील शैक्षणिक वर्ष सन 2025-26मध्ये विदर्भ वगळता इतर सर्व विभागातील राज्य मंडळाच्या शाळा सोमवार दिनांक 16 जून 2025 रोजी सुरू करण्यात याव्यात. जून महिन्यातील विदर्भाचे तापमान विचारात घेता उन्हाळ्याच्या सुट्टीनंतर तेथील राज्य मंडळाच्या शाळा सोमवार दिनांक 23 जून ते 28 जून यापर्यंत सकाळ सत्रात 7 ते 11:45 यावेळेस सुरू करण्यात याव्यात. सोमवार दिनांक 30 जून 2025पासून नियमित वेळेत शाळा सुरू करण्यात याव्यात. वरील सूचना आपल्या अधीनस्थ सर्व मान्यताप्राप्त राज्य मंडळाच्या प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांच्या निदर्शनास आणून द्यावी. शिक्षण संचालक शरद गोसावी, प्राथमिक शिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्या सहीने तसंच शिक्षण संचालक माध्यमिक आणि उच्च माध्यमिक श्रीराम पांजोडे यांच्या सहीने सदरचं पत्र काढण्यात आलेलं आहे. म्हणजेच आता उन्हाळी सुट्टी व पुन्हा नवीन शैक्षणिक वर्ष सुरू होतानाची शाळा सुरू होण्याची तारीखसुद्धा आता फिक्स करण्यात आलेली आहे.